गोंदिया जिल्ह्याला आदिवासीचा दर्जा मिळावा यासाठी आम्ही शासन दरबारी प्रयत्न करू, राजू तोडसाम. गोंदिया जिल्ह्यात आदिवासी समाजाचे कुलदैवत मा काली कंकाली पारी कुपार लिंगोचे देवस्थान असून गोंदिया जिल्ह्यात पेशा कायदा लागू नाही आणि जिल्ह्याला आदिवासीचा दर्जा नाही. त्यामुळे गोंदिया जिल्ह्याला पेशा कायदा लागू व्हावा व आदिवासींचा दर्जा मिळावा यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया अनुसूचित जमाती कल्याण समितीचे सदस्य आमदार राजू तोडसाम यांनी दिली आहे. आदिवासी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेण्यासाठी ते आले असता ते माध्यमांशी बोलत होते. तर गोंदिया जिल्ह्याचे नाव हे गोंदिया नसून गोंडिया असे आहे. या ठिकाणी गोंड राजांनी साम्राज्य केले. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्याच्या आठही तालुक्यात मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाचे लोक राहत असून या जिल्ह्याला फार पूर्वी आदिवासी जिल्ह्याचा दर्जा मिळायला पाहिजे होता. तसेच पेशा कायदा देखील लागू व्हायला पाहिजे होता, मात्र तसे झाले नाही. अनुसूचित जमाती कल्याण समिती गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आली असता माध्यमांशी यावर प्रश्न केले असता गोंदिया जिल्ह्याला आदिवासी जिल्ह्याचा दर्जा मिळवून देऊ असा विश्वास आमदार राजू तोडसाम यांनी दिला आहे.
गोंदिया जिल्हा हा गोंदिया नसून गोंडिया आहे. आणि तुम्ही जर मराठी कोश जर बघितला, शब्दकोश, तर मराठी शब्दकोशाचं मी वाचन केलेलं आहे. गोंदिया हा गोंदिया नसून हा गोंडिया आहे. गोंड जमात ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वास्तव्यात आहे या जिल्ह्यामध्ये आणि या भोवताल सभोवताल, म्हणून हा जिल्हा हा गोंड समुदायाचा, अर्थातच गोंड जात ह्या ठिकाणी राहत होती. त्यात शब्दप्रयोग करून थोडंसं चेंज केला. ॲक्च्युली गोंदिया हा म्हणताच येत नाही, तो गोंडिया आहे. तुम्ही जुने पुस्तक बघून घ्या, जुन्या पुस्तकामध्ये गोंदियाचा उल्लेख हा गोंडिया आहे. आणि म्हणून माझ्या माहितीप्रमाणे तुमच्या प्रसार माध्यमाच्या मा-, माध्यमातून तुम्ही महाराष्ट्राला कळू द्या की गोंदिया नसून हा गोंडिया आहे. गोंडियाचं वास्तव्य असल्यामुळे, गोंड समाजाचं वास्तव्य असल्यामुळे हे ठिकाण आहे. एक दुसरी गोष्ट, गोंदिया जिल्ह्याला, अ, आदिवासीचा दर्जा का नाही, आताच तो प्रश्न या ठिकाणी आमचा झालेला आहे. कारण की मोठ्या प्रमाणावर आदिवासी बहुल भाग आहे हा. कचारगड हे आमचं आदरस्थान आहे, देवस्थान आहे. त्या ठिकाणी सोळा राज्यातून ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचा समुदाय ह्या ठिकाणी येतो. आणि, अ, पेसामध्ये पण नाही माहिती घेतली तर हे चुकीच्या पद्धतीने ह्या ठिकाणी नोंद झालेली आहे. ती नोंद दुरुस्त करणं ही काळाची गरज आहे. कारण क्षेत्रानुसार, क्षेत्रानुसार माहिती आहे का, आदिवासी ज्या क्षेत्रात राहतो तो ते क्षेत्र हे पेसा घोषित केला जातो. आणि दुर्भाग्यानं कचारगड हे संपूर्ण आ-, आशिया खंडामधलं एक आदरस्थान आमचं, आशिया खंडातलं बरं, भारतातलंच नाही, भारतातले तर आदिवासी त्या ठिकाणी येतातच. आणि कचारगड हे पेसामध्ये नाही, आदिवासीमध्ये नाही आणि आदिवासी दर्जाही नाही. आणि म्हणून तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा भग, हा जो भाग आहे हा आदिवासीचा आहे, खास करून गोंडियन समाजाचा आहे, कोयावंशी आहे. कचारगड हे आमचे देवस्थान आहे, आदरस्थान आहे आणि पारिकुपारलंगो हे आमचे धर्मगुरू आहे. आणि एवढं मोठं स्थान असतानाही या जिल्ह्याला आदिवासीचा दर्जा नाही, तो आदिवासीचा दर्जा मिळावा अशा प्रकारचे आम्ही शासन स्तरावर प्रयत्न करू. धन्यवाद.